हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर ना आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना माझे जे स्कूल मी जिथं काम करते ते आज मी दाखवणार आहे. तर अलाउड नाही आहे आतमध्ये मोबाईल, पण तुम्हाला दाखवते मी की केवढं मोठं स्कूल आहे ते. आणि बऱ्याच जणांना खूप मोठे गैरसमज होतात की नाही, त्याची पण उत्तर मी ह्याच्यामध्ये देणार आहे. तर चला आता सकाळ सकाळ मी करणार आहे आता चहा. सकाळ सकाळ लवकरच मला स्वयंपाक वगैरे आवरून मला जायचं असतं. हे माझं रोजचंच रुटीन आहे. आणि आता मी चहा वगैरे बनवते. कधी कधी मी चहा पण पित नाही, पण आता ते थोडेसे खारी खारी काय हां बटर आणि खारी ह्यांनी आणली होती, त्याच्यामुळं मग तेवढाच नाश्ता. आणि मी डब्याला जास्त काही घेऊन जात नाही, कारण 4 तासाचे स्कूल आहे, त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी केक वगैरे बाहेरून घेते, जे छोटे छोटे असतात नाही का केक 5-10 रुपयाचे, तर ते घेऊन जाते आणि जेवत नाही, कारण मग आल्यानंतर मला भरपूर अशी भूक लागते. तर हे जे आहे ते व्हिडिओमध्ये मी नंतर तुम्हाला दाखवेल की कसं काय आहे ते. तर अगोदर मी तुम्हाला माझ्या स्कूलबद्दल थोडंसं सांगणार आहे. आणि थोडेसे जे गैरसमज असतील लोकांचे, काही लोकांचे आहेत, तर ते पण दूर करण्याचा मी प्रयत्न करते. तर इथं मी चहा वगैरे ठेवते. सकाळची घाई माझी चालू असते, हे रोजचं रुटीन आहे. मला ट्रेन पकडायची आहे सकाळची लवकरची, तर त्यासाठी हे सगळं चालू आहे. तर आता मी चला चहा वगैरे करते आणि त्यानंतर चहा होईपर्यंत मग आपलं आवरायला घेते मी. आता इथं मी आंघोळ वगैरे झाले तरी फ्रेश वगैरे झाले, सगळं झालेलं आहे, पण आपला आता जायचा टाईम झाला आहे. स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे, भांडे वगैरे सगळे घासून वगैरे, आणि आता मी आवरते माझं. तर आता माझ्या बघू शकतात भुवया एकदम अशा वाढलेल्या आहेत का नाही, की चेहरा जो आहे ना तो असा दाखवू वाटत नाही, एवढा हे झाला आहे. खरं तर एवढ्या आयब्रोज वाढेपर्यंत मी थांबत नाही, 15 दिवसाला कधी कधी करते, पण आत्ताचं मी थांबलेली आहे ते म्हणजे घटस्थापना येते आपले, आणि त्या 9 दिवसामध्ये एकदम छान छान कपडे घालून जातात वगैरे, तर त्यासाठी मी हे केले. तर म्हटलं न वाढून दिल्यानंतर मग ते छान दिसतात केल्यानंतर, मग त्याच्यामुळं मी थांबलेली आहे. तर आता मी इथं तयारी वगैरे करते माझी जाण्याची, पावडर वगैरे लावते, सगळं आवरून घेते. बॅग वगैरे, बॅगेत फक्त माझी एक बॉटल असते. आणि आज बॅग पण, बॅगचा एक जो हे असतं ना पकडायचं ते, तर ते एक तुटलं. <laughs> तर आता मला एक बॅग नवीन घ्यावे लागणार. बरं झालं ते एक तरी साबूत आहे ना, तर दोन्हीचे दोन्ही तुटले असतं तर अख्खं बॅग माझी खाली रस्त्यावर सगळी ही झाली असती. पण आता हळूहळू हळूहळू करणार आहे.
तर त्या दिवशीच्या व्हिडिओवरती मी टाकला होता तेव्हा मला जॉब सोडायचा वगैरे असं काहीतरी बोलले होते. तर त्याच्यावरती एक कमेंट आली की सरकारी जॉब कोण सोडतं का? तर इथं मी क्लिअर करते की माझा जॉब हा सरकारी नाही आहे आता सध्याचा. जो अगोदर मी सांगितलं होतं एक 7-8 महिन्यापूर्वी, तर तो जॉब जो होता तो सरकारी होता, पण काही कारणास्तव आपल्याला तो जॉब काय भेटला नाही, मिळाला नाही. आणि त्याच्यामुळे मग तो सरकारी होता आणि शाळेतच होता तो पण आणि सरकारी होता. तर इथं बसलेले आहे मी ट्रेनमध्ये, तर भरपूर गर्दी, पण आज थोडीशी कमी आहे, काल खूपच जास्त होती. आणि काल पाऊस भरपूर होता आणि आज पण भरपूर पाऊस आहे, तरी पण जाणारे लोक जातातच बाबा. तर कामाला दांडी मारून काही उपयोग नाही, बरोबर ना. तर आता इथे मी तिथून मग मला इथून बसचा प्रवास करावा लागतं. कसं कसं जाते हे तुम्हाला मी सांगते. तर तिथून ट्रेननी येते आणि इथून थोडा वेळासाठी बसने, कारण आपल्याला रिक्षाचे पैसे भरपूर कधी कधी ना सेपरेट जरी जायचं म्हणलं ना तर 50-60 रुपये घेतात तिथं जागेपर्यंत पोचायला, स्कूलपर्यंत पोचायला. आणि बसने जर गेलं आपण शेअरिंग म्हटलं तर मग शेअरिंग 20नी घेतात आणि बसनी गेलं तर बस साधी बस 5 रुपये आणि जी आपले AC बस असते ना तर ती 12 रुपये असं घेते. तर आता मी ह्या AC बसने चाललेली आहे, कारण आता साधी बस कुठे जास्त भेटत नाही, AC बस भेटते, तर ते 12 रुपये आपले. तर मग आपले कुठेतरी एवढे जास्त पैसे वाचतात, त्याच्यासाठी मी ना जास्त तर बसने प्रवास करते. तर आता आलेली आहे मी त्या स्कूलच्या जवळ. तर आतमध्ये मोबाईल जो आहे तो अलाउड नाही आहे. तर एवढा प्रवास करून मी इथपर्यंत येते. तुम्ही बघू शकता माझ्या मागे जी स्कूल आहे भरपूर मोठी स्कूल आहे आणि खूप मोठी इंटरनॅशनल स्कूल आहे ही. तर इथे मी जॉब करते. भरपूर जणांना असं वाटतं की तिथं तू आयाचा जॉब करते का, मावशीचा जॉब करते का? तर नाही, मी तिथं मावशीचा जॉब करत नाही. त्यासाठी वेगळ्या बायका आहेत तिथं आणि त्यांना कंपल्सरी साड्या आहेत, ज्या स्कूलनी दिलेल्या साड्या आहेत ना त्या ते घालून येतात, नेसून येतात. आणि माझ्या एका मुलीसाठी, मला सगळ्या मुलांना शिकवायचं नाही आहे, एका मुलीसाठी, ते पण शॅडो टीचर, जे मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं की माझा जॉब काय आहे. आणि शॅडो टीचर ज्या आहेत त्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये जास्त तर बघायला मिळतात. तर त्यासाठी अगोदरची माझी जी होती ती चेंबूरची होती आणि इथं मी दुसरीकडं आलेली आहे. तर आता मी घरी आलेली आहे आणि थोडा वेळ झोपले वगैरे, जेवण केलं घरी आल्यानंतर, झोपले, आराम केलं, वेदांतला स्कूलमधून आणलं आणि त्यानंतर मी इथं भाजीला आलेली आहे. तर आता भाजी वगैरे घेते आहे मी.
भाजी घेऊन झालेली आता मी चाललेली आहे.
तर आता इथं मी बनवलेला आहे मस्तपैकी चहा आणि खारी आणि बटर आहे म्हणून मी चहा बनवते, नाहीतर मी चहा काही जास्त पित नाही. नसला तरी चालतो मला संध्याकाळचा चहा. आणि आता आहे म्हणून मुलं पण पितात आणि मी पण पिते. तर आता चला आपण चहा वगैरे बनवून झालेला आहे आपला. तर तुम्हाला कळलं असेल की मी काय नक्की करते, काय जॉब करते आणि खूप मोठी स्कूल आहे ती आणि छान वाटतं म्हणजे जॉब करायला पण. आणि ती मुलगी जी आहे आता मी तिच्यासोबत आहे, ती आहे ज्युनियर KGला आहे आत्ता सध्या. तर एवढ्या छोट्याशा मुलांना म्हणजे हे करण्यासाठी किंवा काही काही मुलं जे आहेत ती मोठी मोठी पण असतात, तर त्यांच्यासाठी पण ह्या शॅडो टीचर जे आहेत त्या हे करत असतात, काम करत असतात शॅडो टीचरचं. तर माझ्याकडची आहे ती, अगोदरचा एक मुलगा होता तर तो पाचवीला होता आणि आता ही मुलगी जी आहे ती ज्युनियरला आहे. तर मुलगी छान आहे, तसं सगळं व्यवस्थित आहे, असं वाटणारसुद्धा नाही की ही स्पेशल चाइल्ड आहे, पण आहे. तर आता चला चहा पिऊया सगळेजण मिळून.
कम समीक्षा, कम.
तर आज मुंबईला भरपूर असा पाऊस होता आणि छत्री वगैरे <laughs> घेऊनच मी तर गेले होते मस्तपैकी. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला आणि कसं वाटलं माझ्या जॉबबद्दलचं, कशी वाटली माझी शाळा जिथं मी रोज जॉब करते आणि भारी वाटतं मला पण हे असं काम करायला. आणि तिला पण, त्या मुलीला पण आता माझी सवय झालेली आहे आणि मला पण तिची सवय झालेली आहे. माझ्या मुलांपेक्षा ती वयाने तशी लहान आहे, त्याच्यामुळं मला सांभाळायला एवढं काही हे नाही, पण स्पेशल चाइल्डला शिकवायला खूप एफर्ट्स द्यावं लागतं. तसं मी प्रयत्न करते, आता बघू काय होते पुढे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका.